नमस्कार, तर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या नवीन अशा छोट्याशा ब्लॉगमध्ये. आणि आज 25 तारीख आहे, तर आज 25 तारखेला आमच्या पवनचा Birthday राहतो. तर आज आमचं सकाळपासून पवनच्या Birthdayचं सेलिब्रेशन चालू आहे. तर सकाळपासून आज आमचे थोडेसे कांदे राहिले, तेवढे 1 घंट्यात आम्ही टाकून घेतले पटकन. आणि आता आम्ही म्हणजे लगेच लागलेले स्वयंपाकाला. तर पवनच्या Birthdayसाठी आम्ही आज गोडधोड जेवण बनवणार आहे. तर बघा आता पवन आणि पवनचे बाबा जाणार थोड्या वेळाने केक आणि ते आणायला. तर आता बघू ते काय माहिती कसे ड्रेस आणते किंवा ड्रेस आणि ते पण आणायचं आहे त्यांना आणि केक पण आणणार आहे. तर आता 4 वाजलेले आहे. तर आमचा स्वयंपाक म्हणजे आम्ही आता स्वयंपाकालाच लागलेलो आहे. आणि स्वयंपाक झाल्यानंतर आम्ही म्हणजे 6 वाजता असा पवनचा Birthday साजरा करणार आहे.
तर आता मस्तपैकी आम्ही पवनच्या Birthdayचं मस्तपैकी चालू आहे आवरायचं. तर आता आम्ही मस्तपैकी पुरणाचा स्वयंपाक करणार आहे. आणि आता आम्ही स्वयंपाकाला पण लागलेलो आहे. आणि नंतर पप्पा न पवन जाणार आहे केक आणायला. तर आम्ही दाखवू तुम्हाला केक आणायला जाणार आहे तेव्हा. तर आम्ही माझ्या टायमाला दाखवू तुम्हाला कपडे बिपडे मस्तपैकी.
आणि तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, एकदम भारी. आणि तुम्ही असेच आम्हाला म्हणजे आमच्या व्हिडिओला शेवटपर्यंत राहा टिकून, तर एकदम मस्त व्हिडिओ राहील. तर तुम्हाला म्हणजे चांगला वाटेल एकदम व्हिडिओ.
चला तर आता आपला म्हणजे काही स्वयंपाक झालेला आहे. तर हे बघा, ह्या पातेल्यात भात करून ठेवलेला आहे. ह्या पातेल्यात आपण सार केलेला आहे आणि ह्या पातेल्यात आपण गुळवणी केलेलं आहे. तर आता आपण इकडं पीठ पण मळून ठेवलेलं आहे आणि पुरण पण परतून ठेवलेलं आहे. इकडं शेगडी आपली. तर आपल्याला मस्तपैकी पुरणाच्या पोळ्याला लागायचं आहे. चला तर आता आपण पुरणाच्या पोळ्या करून घेऊ. आणि इकडं आपल्या गाय पाणी पाहायचं चालू आहे. आणि इकडं आई, पप्पा, मम्मी इकडं सगळेजण बसलेले आहे वाट बघत. आणि पवनचा Birthdayला म्हणजे सुरुवातच करायची आता.
तर बघा, आमच्या लहान पिल्लांचं आता चालू आहे आवरायचं. आरा पाहतीस तिच्या हातानंच मेकअप चालू करू राहिली. आणि पवनचा Birthday पण इकडं दुसऱ्यांची चालू आहे आवरावरी. तर हे बघा, सोनपापडी मस्त गंध राहिली. शंभू, ए दादा, आवरला का? चल. चला तर आता पवनच्या मामाने मस्तपैकी केक आणलेला आहे. पवन, कोणता केक आणला? आईस केक लय आवडतो काय तुम्हाला? थोडा वेळ फ्रीजमध्ये ठेवा, मग आपण जेव्हा सगळं आवरलं का मग तोपर्यंत मग तो मस्त राहील, वितळणार नाही, काही नाही. सोनपा
चांगले फुगे रे. काय रे, तू कोण नाही फुगी ना?
पवन, दोरी घ्या.
फुगा फुगव.
पवन, थांबा, मी फुगू. तुम्ही दोरी घ्या.
फुगा नाही का?
तर बघा, आपण पवनला पण मस्त ड्रेस आणलेला आहे. अरे वा पवन, कलर लय मस्त आहे हो.
तर पहा, एकदम मस्त असा कुर्ता आणलेला आहे पवनला. हे बघा किती छान आहे आणि कलर पण एकदम मस्त आहे. तर घाला बरं पवन, आवरा पटकन. हा, घ्या बरं.
नाही दिसा ना.
तर चला, आमचे पवन आता रेडी झालेले आहे बर्थडे बॉय. आणि आता आपल्याला मस्तपैकी आता बर्थडे साजरा करायचा आहे पवनचा. तर मस्तपैकी आपण केक आणलेला आहे बघा. सोनपापडी सरक थोडा वेळ.
कट कर.
ते
मग काय करायचं इथे?
येडं.
त्याच्यावर ठेव. थांबा ना तुम्ही.
पवन, कॅन्डल कुठे? तर बघा, आता कॅन्डल लावायचं काम चालू आहे.
हे पहा शंभू.
हे वर कर ना.
पवन, वरती बघा.
कुठं केलं तुम्ही?
तर बघा किती मस्त केक आणलेला आहे.
हा, हिरवं कसं काय झालं ते?
आता तिकडून.
थांब.
थांब ग, तुम्हाला सर 2 मिनिटं.
गपचूप बसा.
साखर खा ना, पेढा खा.
अरे बाप.
इकडे बाहेर अशी.
धरा भाऊ.
धर.
घे.
गण लाव ना तांदूळ.
अरे शंभू.
हा, करा ना.
सोनपापडे.
सोनपापडी इकडं वय.
सोनपापडे, चल पवन दादाला पेढा घाल.
हा, थांबा ना, आईचं उद्या ना.
हा.
थांब थांब, मारा थांब, आईचं बाय थांब, अजून आईची बारी एकदा.
आईची बारी थांब.
थांब मग तू. हे सगळं लाईट असं उजेड आहे ना, ते अंधार.
घे.
अरे घे, चाल तू. तू इकडून ये आता, इकडून ये, इकडून ये. काढ द्या ना, काढ द्या ना.
हा, नंतर बोलतो ना.
हा.
सोन दीदी इकडे पाय.
तर दीदी मस्तपैकी आता पवन दादाला ओळू राहिली आणि दीदीनं पहा पवन दादाला काय आणलेलं आहे. अरे
जेसीबी गिफ्ट केलेलं आहे बर्थडे साठी.
दीदीने त्या जत्राला गेले होते, पाहून घ्या. तुम्हाला मस्त जेसीबी दिले बघ ना आता.
हा म्हणा ना पवन.
सोनपापडी तू ओळ पवन दादाला आता.
पेढा खाऊ घाला.
हा धर पेढा धर, नुसतं पेढा धर आणि पवन दादाला पेढा खाऊ घाल. हा पवन दादाला म्हणा, अरे गेला खाली.
अरे दुसरा काय?
धर धर, दुसरा घ्या, दुसरा घ्या. पवन दादाला घाल. पवन दादाला म्हणा वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा तुम्हाला. हा ते बाय तिला त्याच्यातलेच पैसे दे. हा चला आता, आता शंभू राहिला, घाल ना.
आज शंभू पवन दादा पेढा घाल, पवन दादा
हा दिला घालून आता सगळा. तर चला आता आपण मस्त केक कापून घेऊ लगेच.
तुम्हाला.
तर आता आमचे पप्पा पवनला ओळू राहिले.
पवन हा करा, बाबा पेढे देते तुम्हाला.
पवन आज लई पेढे खाल्ले, बापरे. खाऊन घ्या सगळा, सगळा खाऊन घ्या. तर बघा आता मस्तपैकी कॅन्डल पण लावलेले आहे आपण. पवन
आणि पवन आता केक कट करणार आहे.
पवन फुकू कॅन्डल एकदा फुका ना, सगळ्या भिजल्या पाहिजे पवन,
पवन जोरात.
पूर्ण पूर्ण भिजल्या पाहिजे. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Pawan, happy birthday to you.
Cake घाला ना पवनला.
केक काप रे.
2 मिनिटं पवन.
येतो का रे डिस्क्या?
पवनला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. पूर्ण खाऊन घ्या.
तो काय नाही म्हणणार नाही आज.
खाऊन घ्या. काय
पवन वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
ते काय आता चालू आहे ना साधं.
बस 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 बस, थांबा आता, थांबा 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 आता.
दिसतो का? कसा दिसतो?
तर बघा आता पवनचा Birthday पण मस्त झालेला आहे.
काय अश्विनी ये धर.
त्याला खायचा नाही, केकच उचलून घालायचा.
आणि चालूच नाही काय आबा.
पाय.
आणि बघा सगळेजण केक खाऊ राहिले मस्त पैकी.
असं कोण काढून राहिली तू?
शंभू केक खाल्ला का तू? आणि आता मस्त पैकी बा Birthday बॉय एकदम फुग्यासोबत खेळू राहिले. पवनवरती फॅन चालू आहे बरं का. आणि आता आपल्याला जेवण करायचंय मस्त.
होय झालं का?
भरपूर सगळेजण भरपूर केक खाऊ राहिले.
पहा किती मस्तपैकी सगळेजण जेवायला बसलेले. तर आम्ही मस्तपैकी आज पवनचा Birthday होता त्यासाठी पुरणाच्या पोळ्या केलेल्या आहे.
तर हे पहा, सगळेजण, आई, मम्मी, ते सगळेजण जेवायला बसलेले. पवन, करा ना चालू जेवायला.
पवन, कसं काय झालं Birthday? चांगला झाला.
पवनचा तर आवाजच येईना. चांगलं झालं म्हणा.
हा? हा?
काय झालं?
काय झालं?
कोणाला?
का? कोणाचा Birthday होता?
पवन दादाचा. आणि तोय पप्पाला केक ठेवला का? ठेवला का? तू खाल्ला का? तर आता आमची सगळेजण जेवायला बसलेले आहे. तुम्ही पण या जेवण करायला. तर आमचा पवनचा बड्डेचा व्हिडिओ कसा वाटला तर ते तुम्ही नक्की सांगा कमेंटमध्ये. धन्यवाद.